नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज बिहार येथील विधानसभेच्या निवडणुकीबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. बिहार निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे आणि काल नामांकन उमेदवाराचा अर्ज भरण्याची शेवटची तारीख होती आणि वेगवेगळ्या पक्षाचे गठबंधनचे उमेदवार या ठिकाणी जाहीर झाले आणि त्यांनी आपापलं नामांकन केलेलं आहे. एकूण बिहारला होणारी ही विधानसभेची निवडणूक ही एन डी ए आघाडी आणि इंडिया आघाडी यांची सत्व परीक्षा बघणार आहे. एन डी ए आघाडीचा पराभव जर बिहारमध्ये झाला तर केंद्राचं सरकार, मोदी सरकार हे डगमगणार आहे किंवा डगमगण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आणि सामाजिक बदलाची तयारी हा बिहार राज्य वे वेळोवेळी दाखवत आहे आणि त्या दृष्टीनं काँग्रेसचे राहुल गांधी यांनी बिहारपासून सामाजिक परिवर्तन करण्याचा आणि देशावर बी जे पीची सत्ता जी आहे ती धुडकावून लावण्याचा एक प्रण घेतलेला आहे आणि त्याची एक लिटमस टेस्ट हे बिहारपासून होणार आहे. दोन आघाड्यामध्ये रंगणार ही निवडणूक गेल्या अनेक दशकापासून बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार हे आपलं राज्य सांभाळत आहेत आणि भारतीय जनता पार्टीला दुय्यम भूमिका त्या ठिकाणी घेण्याचा प्रकार आलेला आहे. पण यावेळेला शहा यांनी ठरवलेलं आहे की भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री बसवायचा आणि कुठल्याही प्रकारे नितीश कुमार यांच्या दादागिरीला बळी पडायचं नाही आणि त्या दृष्टीनं सीट शेअरिंग झालेलं आहे. नितीश कुमार एकशे वीस जागा, ज्या दोनशे बेचाळीस पैकी एकशे वीस जागा हा हे मागत होते, परंतु शहा यांनी नितीश कुमार यांना एकशे एकच जागेवर समाधान मानावं लागणार ला लागलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टी एकशे एक जागा लढवणार आहे. म्हणजे नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक न लढ नेतृत्वाखाली ही निवडणूक न लढता बी जे पी ही आपल्या नेतृत्वाखाली लढण्याचं त्यांनी जाहीर केलेलं आहे. आणि एन डी आघाडीमध्ये समान वाटेकरी बी जे पी आणि समता पार्टी जी आहे किंवा जनता दल नितीश कुमार यांना सारख्या जागा दिलेल्या आहेत आणि त्यांचे जे पार्टनर अलायन्स आहे हम पार्टीला त्यांनी चार जागा दिलेल्या आहेत आणि मुक दुसरी एक पक्ष आहे स्थानिक, तिला देखील सहा जागा आणि चिराग पासवान यांच्या लोक जनता पार्टीला जवळजवळ त्यांनी एकोणतीस जागा दिलेल्या आहेत. आणि सीट शेअरिंगमध्ये नितीश कुमार यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये जास्त जागा न सोडल्यामुळे आणि नितीश कुमार हे पुढचा मुख्यमंत्रीचा फेस जाहीर न केल्याने नितीश कुमार नाराज आहे. असं जरी असला तरी सत्तेचा मलिंदा खाण्यासाठी नितीश कुमार यांनी भारतीय जनता पार्टीशी तडजोड केलेली आहे. शहा मोदी यांची जी सर्व ताकद आहे ती त्यांच्या पणाला लागणार आहे. आर्थिक मदत नितीश कुमार यांना मिळणार आहे आणि त्या दृष्टीनं दोनशे बेचाळीस ज्या विधानसभेच्या जागा आहेत त्यातील एकशे एक जागा या नितीश कुमार यांना, एकशे एक जागा भारतीय जनता पार्टीला, एकोणतीस जागा या चिराग पासवान आणि उरलेल्या ज्या काही जागा आहेत त्या हम आणि इतर दोन पक्षांना त्यांनी वाटप केलेल्या आहेत. आणि कुठल्याही प्रकारे सत्ता गमवायची नाही हा भारतीय जनता पार्टीने ठरवलेलं आहे. असं असलं तरी मुकेश नितीश कुमार यांचं पंख छाटण्याची तयारी भारतीय जनता पार्टीने केलेली आहे आणि त्या दृष्टीनं त्यांनी नितीश कुमारांच्या ज्या काही एकशे वीस जागांची मागणीला वाटाण्याच्या अक्षदा लावलेल्या आहेत. आणि आता घोडा मैदान जवळ आहे. आगामी काही काळात म्हणजे चौदा नोव्हेंबरला निकाल लागतील आणि काय चित्र आहे ते दिसून येणार आहे. आणि काँग्रेस आणि आर जे डी, लालू प्रसाद यादव, तेजस्वी यांची आर जे डी यांच्यामध्ये सीट शेअरिंग झालेलं आहे. जवळ एकशे पंचावन्न जागा या आर जे डीला आणि पंचावन्न ते अठ्ठावन्न जागा काँग्रेसला आणि मुकेश यांची जी मुकेश सहानी आहेत यांच्या पक्षाला पंधरा जागा आणि डावे पक्ष जे आहेत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि इतर डावे पक्ष यांना एकोणीस जागा, असं एक महागठबंधन जे त्यांनी तयार केलेलं आहे. काँग्रेसने म्हणजे इंडिया आघाडीने जे एक महागठबंधन तयार केलेलं आहे त्यांचं सीट शेअरिंग व्यवस्थित झालेलं आहे आणि ही निवडणूक अत्यंत चुरशीची लढणार आहे. कारण निवडणूक आयोगाच्या घोळासाठी घोळ जो निवडणूक आयोगाने घातलेला होता मतदार याद्यांमध्ये मतदार डिलीट करण्याचा, त्याला काँग्रेसच्या राहुल गांधी यांनी खंबीरपणे सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करून कुठेतरी चाप लावण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मतचोरी होऊन कशा प्रकारे निवडणूक मॅन्युप्युलेट केली जाते आणि हे जनतेपुढे राहुल गांधी यांनी आणलेलं आहे. आणि त्या दृष्टीने न्यायालयाने देखील त्यांचे वकील हे आता मोठ्या जोमेने जोमाने लढत आहेत. आणि भारतीय जनता पार्टीचा जो काही निवडणूक मॅन्युप्युलेट करण्याचा जो निर्णय आतापर्यंत होत आलेला आहे त्याला चाप हा बिहारपासून बसणार आहे आणि होणार होणार म्हणून कुठेतरी निवडणूक आता जाहीर झालेली आहे. निवडणूक फॉर्म्स देखील भरण्याची कालची तारीख आणि निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या पक्षांनी फॉर्म भरलेले आहेत. इंडिया आघाडी आणि एन डी ए आघाडीमध्ये ही लढत होणार आहे आणि मुकेश मुकेश जे काही साहनी यांच्या जी काही एक पक्ष, तो पक्ष निर्णायक भूमिका बजावणार होता, त्याला पंधरा जागा देऊन काँग्रेसचे राहुल गांधी यांनी एक समझोता घडवलेला आहे आणि निवडणूक आता एक मोठ्या संख्येनं मोठ्या उत्साहात ही लढवली जाणार आहे. अत्यंत काटेची निवडणूक होणार आहे, पारदर्शक निवडणूक लढवली जाणार आहे, कारण मतदार यादीवर सर्व पक्ष लक्ष ठेवून आहेत. निवडणूक आयोगावर दबाव आहे, कुठल्याही प्रकारची हेराफेरी त्यांना आता करता येणार नाही आणि देशाची लोकशाही वाचवायची असेल, देश स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे टिकवण्यासाठी, राज्यघटना टिकवण्यासाठी आता समस्त मागासवर्गीय देखील मोठ्या जोमाने लागलेला आहे. बहुसंख्य तिकीटं ही उच्चवर्गीयांना दिलेली आहे आणि भारतीय जनता पार्टी ज्यांना नवीन पक्ष जनसुराज्य पक्ष, हा जनसुराज्य पक्षाचे प्रशांत किशोर यांनी बऱ्याच गोष्टीचा उहापोह केला होता. आम्ही निवडणुकीमध्ये उमेदवार उभे करण्याचा प्रयत्न देखील केला होता, पण भारतीय जनता पार्टीला असं वाटलं की प्रशांत किशोर यांनी जर उमेदवार उच्चवर्गीय उमेदवार दिले तर त्यांचा निभाव या ठिकाणी लागणार नाही. त्यामुळं प्रशांत किशोर यांनी आपली बाजी हप केलेली आहे, त्यांनी आपले उमेदवार मागे घेतलेले आहेत आणि आता लढत ही मागासवर्गीय विरुद्ध उच्चवर्गीय अशी होणार आहे. सुमारे पंधरा टक्के उच्चवर्गीय बिहारमध्ये आहेत आणि सामाजिक चळवळ ही बिहारच्या पासून तयार होते आणि बिहारची जर निवडणूक भारतीय जनता पार्टी हरली तर केंद्रावर त्याचा परिणाम होणार आहे. म्हणून चौदा नोव्हेंबरला अत्यंत महत्त्वाचं असा भारतीय लोकशाहीच्या संदर्भात ही भूमिका आहे. सहा आणि अकरा या दोन दिवशी मतदान होणार आहे. जनतेने मोठ्या संख्येनं मतदानात भाग घ्यावा आणि लोकशाही प्रगल्भ करावी असं आवाहन निवडणूक आयोगाने केलेलं आहे. तसेच विविध पक्षाच्या नेत्यांनी केलेलं आहे, विविध राजकीय विश्लेषकांनी केलेले आहे आणि सर्वसामान्य बिहारी जनता या निवडणुकीमध्ये भाग घेईल, मोठ्या संख्येने मतदान करेल आणि भारताची लोकशाही ही टिकून ठेवील असं एकूण चित्र आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.